हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर आज मी एकदम वेगळ्या प्रकारची रेसिपी बनवणार आहे, त्याचं नाव आहे मशरूम मसाला. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपण मशरूम घेतलेले आहेत. तर इथे बघा, हे मी धुतलेले नाही अजून. तर बघा, असे मशरूम असतात ते घ्यायचे आहेत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे मी दही घेतलं आहे. आपण मशरूमना आधी मॅरिनेट करणार आहोत. त्यानंतर इथे मसाले, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ आणि हळद हे आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी लागणार आहे. जसं आपण चिकनला मॅरिनेट करतो तसं मी इथे आधी मशरूमला मॅरिनेट करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मशरूम बारीक चिरून घेतले, तुम्हाला हवे ते साईजचे तुम्ही चिरू शकता. इथे मी उभे चिरलेत उभे चिरलेत त्यांना बघा, स्वच्छ धुवून घेतलेत आधी, मग चिरलेत. आणि थोडीशी शिमला मिरची होती माझ्याकडे, तर तीही यात ॲड केली आहे. तर बघा, थोडीशी शिमला मिरची होती, तुम्ही स्किपही करू शकता. तर हे स्वच्छ धुवून आपल्याला आता मॅरिनेट करायचं आहे. ह्याच्यात मी दही टाकलं आहे. दही जास्त आंबट नाही नाही पाहिजे. तर याच्यामध्ये एक कप दही पुरेसं होईल. त्यात आलं लसूणची पेस्ट टाकली आहे घरगुती. त्यानंतर आपल्याला जे मसाले मी सांगितले होते, लाल तिखट एक चमचा, गरम मसाला एक चमचा, हळद चिमूटभर हळद टाकली मी ते, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ आपल्याला टाकून याला सर्व प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, नाहीतर मशरूम तुटतील. हे बघा, हलक्या हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि याला अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे मॅरिनेटसाठी. तर पुढची कृती दाखवते. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर इथे घेतले मी दोन चमचे बेसन पीठ. आपल्या आपल्याला ग्रेव्ही छान प्रकारे पाहिजे असेल तर इथे तुम्ही बेसन पिठाचा वापर करायला पाहिजे. तर इथे बघा, मी मॅरिनेट केलेलं मशरूम मस्त झालेले आहेत. तर आता याला आपण मसाल्यात चांगलं परतून घेऊया. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यात मी तीन चमचे ऑइल घातलं आहे, म्हणजेच तेल घातलं आहे.
तेल कडकडीत गरम झाल्यावर आपल्याला यात थोडी मोहरी टाकायची आहे आणि थोडं जिरंही टाकायचं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किपही करू शकता. तर इथे बघा मी मोहरी तडतडल्यावर थोडंसं जिरं ॲड केलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे कांदा. हे बघा बारीक चिरून घ्यायचा आहे एकदम. बारीक चिरला ना मग तो मसाला जास्त घट्ट होतो, छान वाटतो. जाड नाही चिरायचा आपल्याला. तर आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर कांदा चांगला व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला यात टोमॅटो टाकायचा आहे. पण कांदा आधी तांबूस लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते की कांदा असा तांबूस झाल्यावर आपल्याला इथे टोमॅटो टाकायचे आहे. ते बघा अशा प्रकारे अशा प्रकारे तांबूस भाजला की आपल्याला लगेच यात टोमॅटो टाकायचा आहे. तर ही साधारण दोन जणांना पुरेल एवढी भाजी होईल. आपण हॉटेलमध्ये जातो तर ही पनीर मशरूम मसाला कॉस्टली असते, चारशे साडेचारशे. तर इथे आप आपण एकदम कमी आपल्या घरगुती सामुग्रीत बनवू शकतो. तेच मग तुम्हाला दाखवते आणि एकदम हॉटेल टाईपच होणार आहे आपली मॅग्नेट केल्यानंतर. तर हे बघा छान असं परतल्यानंतर याच्यात मसाले आपल्याला ॲड करायचे नाही आहेत. तर इथे मी कोथिंबीर घालून घेतली आहे. नंतर यांना सगळ्यांना मिक्स करते छान. त्यानंतर आता छान पक व्यवस्थित सगळे कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर आपल्याला यात आपल्याला हे बघा अशा प्रकारे यात आपल्याला जे आपण मॅग्नेट केलेलं मशरूम होतं ते ॲड करायचं आहे. तर बघा याच प्रमाणात आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. आता मी यात मशरूम टाकते, जे की आपण सगळं मसाले लावून घेतले होते तिथे मी ॲड करते. त्याच्यानंतर आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि जे मशरूमला मॅग्नेट केलेल्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेच पाणी आपल्याला थोडं ॲड करायचं आहे. तर हे बघा हलवून घ्यायचं छान प्रकारे.
एकदम छान असं टेम्पटिंग झालेलं आहे. तुम्ही असंही खाऊ शकता किंवा थोडं पाणीही ॲड करू शकता. मी थोडं हे मशरूमचं पाणी होतं तेच ॲड केलं. मशरूम मसाल्याचं जे भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं आणि तेच टाकलं. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे बेसन. यातच आपल्याला परतून घ्यायचं आहे ते, म्हणजे ग्रेव्ही चांगली घट्ट होते एकदम मस्त, एकदम हॉटेल टाईप लागते ही भाजी. तर हे बघा, तुम्हाला जाणवत असेल की आधी मोकळं मोकळं सुटसुटीत वाटत होतं आणि बेसन टाक बेसन पीठ टाकल्यावर बघा कसं ग्रेव्हीसारखं दिसतं एकदम. तर हे मी मशरूमचं पाणी होतं ते ॲड केलं याच्यात आधी. नंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणारच आहोत. तर मशरूम शिजायला एवढा वेळ लागत नाही, ती तेल ते तेलाच्या म्हणजे परत फोडणीच्या ह्याच्यातही होतात सामग्रीत. हे बघा, मस्तपैकी आपला मसाला कसा टेम्पटिंग दिसतोय. तर अशा प्रकारे आपल्याला ऑइल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, दाखवते मी तुम्हाला किती छान ऑइल सुटलं आहे. तर तुम्हाला अशी ग्रेव्ही असेल आवडत असेल तर तुम्ही एवढीही ग्रेव्ही करू शकता, पण मी याच्यात थोडं पाणी ॲड करणार आहे. थोडे मशरूमही शिजले नाही आहेत अजून, तर इथे मी गरम पाणी ॲड करणार आहे याच्यात. तर अशी ही ग्रेव्ही छान लागते. हे बघा, मी गरम गरम पाणी ॲड केलं आहे याच्यामध्ये. तर चांगलं आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे याला, म्हणजे मशरूमही शिजतील आणि भाजीला थोडी तरीही येईल. तर इथे बघा, आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. मशरूम चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आणि इथे बघू शकता आता पूर्ण प्रकारे मशरूमची भाजी अशी रेडी झालेली आहे. जशी आधी ग्रेव्ही होती ना तेवढीच ग्रेव्ही राहिली आहे याच्यामध्ये. मस्त टेम्पटिंग झाले आहे. परत तुम्हाला एकदा दाखवते. बघा, अशा प्रकारे आपल्याला ही भाजी बघा अशा प्रकारे थिक ग्रेव्ही अशी होऊ द्यायची आहे. तर आपला मशरूम मसाला रेसिपी रेडी झाली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा आणि अशाच माझ्या रेसिपी बघत राहा. Okay, bye.